ट्रम्प आणि टॅरिफ या रोजच्या गोंधळामध्ये 5 ऑगस्ट 2025 रोजी गौतम अदानी यांनी भारतातील सर्वात मोठ्या खाजगी पोर्ट कंपनीच्या कार्यकारी अध्यक्षपदाचा राजीनामा दिलेला आहे. ते आता फक्त नॉन एक्झिक्युटिव्ह चेअरमन म्हणून राहणार आहेत. भारतातील उद्योग विश्वामध्ये गौतम अदानी हे नाव केवळ त्यांच्या श्रीमंतीमुळे नाही, तर त्यांच्या प्रचंड विस्तारलेल्या इंडस्ट्रीयल एम्पायरमुळे कायम चर्चेत राहिलेलं आहे. आता ते पोर्ट्समध्ये आहेत, ते एनर्जी सेक्टरमध्ये आहेत, ते विमानतळांमध्ये आहेत, ते रेल्वेमध्ये आहेत, ते संरक्षणात आहेत, सिमेंटमध्ये आहेत, मीडियामध्ये सुद्धा आहेत आणि अशा अनेक क्षेत्रांमध्ये 2014 नंतर त्यांची साम्राज्यवाढ झपाट्याने झालेली आहे. पण ही झपाट्याने झालेली प्रगती अनेकांना संशयास्पद वाटते, हे काही लपून राहिलेलं नाही. विशेषतः पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी अदानी यांचे जवळचे संबंध पाहता 2023मध्ये अमेरिकेच्या हिंडनबर्ग नावाच्या एका संशोधन संस्थेनं अदानी समूहावरती मोठे आरोप केले. आरोप होते शेअर बाजारातील फसवणूक, कर्ज फुगवणे आणि नियमबाह्य व्यवहार. त्याच्यानंतर संपूर्ण जगाचं लक्ष अदानी यांच्यावरती केंद्रित झालं होतं. त्या काळामध्ये त्यांचे शेअर्स पडले, गुंतवणूकदारांमध्ये चिंता वाढली आणि विरोधकांनी सरकारवरती हल्लाबोल सुरू केला. पण हे सर्व काही पचवलं गेलं. मात्र खरी खळबळ उडाली ती 2024च्या उत्तरार्धात, जेव्हा अमेरिकेतील जस्टिस विभागानं, न्याय विभागानं गौतम अदानी हे त्यांचे पुतणे आणि इतर अधिकाऱ्यांवरती थेट भ्रष्टाचार आणि अमेरिकन गुंतवणूकदारांची फसवणूक आणि माहिती लपवण्याचे आरोप केले. आता हे आरोप अमेरिकेच्या साईडने जर का बघितलं तर फार गंभीर आहेत, कारण अदानी समूहानं अमेरिकन बाजारामध्ये शेअर्स विकले होते आणि गुंतवणूकदारांकडून कोट्यवधी डॉलर्स उभे सुद्धा केलेले होते. आता या आरोपानंतर अदानी समूहाची विश्वासार्हता डळमळू लागली. अनेक परदेशी कंपन्यांनी त्यांच्यासोबतचे करार रद्द केले. काही देशांनी अदानी समूहाचे त्यांचे इथले प्रकल्प थांबवले आणि परिणामी समूहाच्या इमेजला आणि भारताच्या गुंतवणूकविषयक प्रतिमेला सुद्धा धक्का बसला. याच पार्श्वभूमीवरती 5 ऑगस्ट 2025 रोजी गौतम अदानी यांनी अदानी पोर्ट्स या भारतातील सर्वात मोठ्या खाजगी पोर्ट्स कंपनीच्या कार्यकारी अध्यक्षपदाचा राजीनामा दिलेला आहे. आता ही घटना केवळ पद सोडणं इतकीच आपल्याला पाहता येणार नाहीये, तर त्यांचा निर्णय जागतिक दबाव, अमेरिकेमध्ये होऊ शकणारी कायदेशीर गुंतागुंत आणि इमेज मॅनेजमेंट याचा परिणाम आहे. या घटनेचा भारत अमेरिका संबंधांवरती, भारतातील देशांतर्गत राजकारणावरती, गुंतवणूकदारांच्या सायकोलॉजीवरती परिणाम होण्याची शक्यता स्पष्टपणे वर्तवली जाते. आता नेमकं काय झालं ते आपण जाणून घेऊयात, यामागची कारणं समजून घेऊयात आणि या विषयाचा अमेरिकन अँगल सुद्धा आपण बघूयात. नमस्कार, मी अनुराज जाधव आणि तुम्ही पाहताय बोलभिडूचा सविस्तर सेक्शन. गौतम अदानी आणि त्यांच्या नेतृत्वाखालील अदानी समूहानं भारतामध्ये आणि जगभरामध्ये रिन्युएबल एनर्जी अर्थात अक्षय ऊर्जा, विमानतळ, खाणकाम, मीडिया इत्यादी क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात प्रकल्प हातात घेतलेले आहेत. पण या प्रगतीच्या मागे काही गुपित व्यवहार होते असा आरोप आता थेट अमेरिकेच्या सरकारनं केलेला आहे. अमेरिकेचा थेट आरोप काय आहे ते तुम्हाला सांगतो. अमेरिकेच्या न्याय विभागानं US department of जस्टिसनं 2024च्या शेवटी गौतम अदानी, त्यांचे पुतणे सागर अदानी आणि इतर कंपनी अधिकाऱ्यांवरती गंभीर आरोप लावले. या आरोपानुसार अदानी समूहानं भारतामध्ये सौर ऊर्जा प्रकल्प मिळवण्यासाठी सरकारी अधिकाऱ्यांना लाच दिली, पण या व्यवहारांची माहिती त्यांनी अमेरिकन गुंतवणूकदारांकडून लपवली आणि अमेरिकी बाजारामध्ये शेअर्स विकताना खोटी माहिती दिली. याच्यामुळे त्यांच्याकडून Foreign Corrupt Practices Act FCPA या कायद्याचा भंग झालेला आहे आणि हा कायदा अमेरिकेच्या गुंतवणूकदारांचं हित सांभाळतो आणि अमेरिकेच्या गुंतवणूकदारांचं हित बघता त्यांनी हे आरोप लावलेले आहेत. आता हे आरोप गंभीर का आहेत ते सांगतो. अदानी समूहाने अमेरिकेमधून कोट्यवधी डॉलर इन्व्हेस्टमेंटच्या रूपाने उभे केलेले आहेत आणि त्यांचे काही शेअर्स अमेरिकन शेअर बाजारामध्ये लिस्टेड आहेत, सूचीबद्ध आहेत. अशा वेळी तिथल्या कायद्यानुसार पूर्ण पारदर्शकता आणि सचोटीनं माहिती गुंतवणूकदारांना देणं बंधनकारक आहे आणि हे न केल्यामुळं अमेरिका म्हणतीये अदानी समूहाने आमच्या गुंतवणूकदारांची फसवणूक केली आहे. अमेरिकेने नक्की काय केलं तर गंभीर गुन्हेगारी गुन्ह्यांचे आरोप दाखल केलेले आहेत, ज्याच्यामध्ये bribery, fraud, obstruction of justice याचा समावेश आहे अशी माहिती समोर येते. काही देशांनी अदानी समूहासोबतचे प्रकल्प थांबवलेले आहेत. जागतिक गुंतवणूकदारांनी अदानींच्या कंपन्यांवरती दाखवलेला विश्वास कमी केलेला आहे, ज्याच्यामुळे मधल्या काळामध्ये त्यांचे शेअर्स मोठ्या प्रमाणात खाली गेले होते, बाजारामध्ये खळबळ उडालेली होती आणि भारतातील जे सामान्य गुंतवणूकदार जे आहेत त्यांचे कित्येक पैसे बुडाले, त्याची आपल्या इथं जास्त चर्चा होत नाही. आता हे आरोप झाल्यानंतर भारतामधून काय प्रतिक्रिया आली? भारत सरकारने अद्यापही या विषयाची थेट चौकशी सुरू केलेली नाहीये. विरोधकांनी, विशेषतः राहुल गांधी यांनी मोदी सरकारवरती आरोप केले की अदानी मोदींचे जवळचे असल्यामुळे त्यांच्यावरती कार्यवाही होत नाही. एका वाक्यात सांगायचं जर का झालं तर अदानी समूहावरती अमेरिकेने असा आरोप केला आहे की त्याने भारतामध्ये लाचखोरी करून प्रकल्प मिळवले आणि ही गोष्ट अमेरिकन गुंतवणूकदारांपासून लपवून त्यांनी फसवणूक केलेली आहे. गौतम अदानी यांच्यावरती लावलेले आरोप हे एका खास कायद्याअंतर्गत झालेले आहेत. Foreign Corrupt Practices Act FCPA हा कायदा जगभरातील भ्रष्टाचारावरती लगाम घालण्यासाठी अमेरिकेने तयार केलेला आहे. आता हा कायदा काय आहे आणि तो इतका शक्तिशाली का आहे ते तुम्हाला सांगतो. फॉरेन करप्ट प्रॅक्टिसेस ॲक्ट 1977 हा कायदा अमेरिकेने बनवला होता. याचा उद्देश आहे की अमेरिकेतील कंपन्यांनी आणि अमेरिकेतील गुंतवणूकदारांनी किंवा त्यांच्या इथे लिस्टेड असलेल्या कोणत्याही कंपनीने जगामध्ये कुठेही लाच दिली किंवा फसवणूक केली तर त्याच्यावरती अमेरिकेकडून कारवाई होऊ शकते. आता बघा, अमेरिकेमध्ये लिस्टेड असलेल्या कंपन्यांवरती याच्यानुसार कारवाई होऊ शकते. अमेरिकन गुंतवणूकदारांचा पैसा ज्याच्यामध्ये गुंतलेला आहे अशा परदेशी कंपन्यांवरती कारवाई होऊ शकते. अमेरिकेत व्यवसाय करणाऱ्या कोणत्याही कंपनीवर, मग ती भारतीय असो किंवा दुसऱ्या देशातील असो किंवा खुद्द अमेरिकेची असो, त्यांच्यावरती कार्यवाही होऊ शकते. अदानी समूह अमेरिकन शेअर बाजारामध्ये शेअर्स विकतो, गुंतवणूक उभी करतो, त्याच्यामुळे हा समूह या कायद्याच्या कक्षेमध्ये येतो. आता अमेरिकेच्या या कायद्याखाली कोणता प्रकार जो आहे तो गुन्हा ठरतो? सरकारी अधिकाऱ्यांना लाच देणं, मग तो देशी असो किंवा परदेशी असो, या व्यवहारांची माहिती गुंतवणूकदारांपासून लपवणं, खोटी आर्थिक कागदपत्र तयार करणं आणि चौकशीमध्ये खोटं बोलणं किंवा चौकशीमध्ये अडथळा आणणं हे अमेरिकेच्या या कायद्यानुसार गुन्हा ठरतं आणि याच्यासाठी त्या व्यक्तीला 20 वर्षापर्यंत तुरुंगवास होऊ शकतो, कंपनीला कोट्यवधीचा दंड होऊ शकतो, अर्थातच डॉलर्समध्ये, आणि अमेरिकन मार्केटमधून कायमची हकालपट्टीसुद्धा होऊ शकते. आता प्रश्न असा पडतो की अदानी उद्योग समूह हा भारतातला आहे, त्यांचं मुख्यालयसुद्धा भारतामध्ये आहे, इथलं एम्पायर त्यांचं फार मोठं आहे, मग भारतातील कंपनीवरती अमेरिका कार्यवाही करू शकते का? तर त्याचं उत्तर होय असं आहे. कारण अमेरिकेचा हा कायदा जो आहे हा जगभर लागू होतो, एक्स्ट्रा टेरिटोरियल ज्युरिस्डिक्शन आहे. अमेरिका म्हणतं आमच्या नागरिकांचा पैसा कुठेही जर का फसवून घेतला गेला तर आमच्याकडे गुन्हा नोंदवता येईल आणि त्याच्यामुळे अमेरिकेच्या एजन्सीज जगात कुठेही चौकशी, अटक किंवा गुन्हा दाखल करू शकतात. उदाहरण जर का द्यायचं झालं, सिमेन्सला लाचखोरीसाठी त्यांनी जवळपास 800 मिलियन डॉलरचा दंड केलेला आहे. गोल्डमन सॅचेसला सुद्धा मलेशियामध्ये लाच दिल्याबद्दल जवळपास 2.9 बिलियन डॉलरचा दंड केलेला आहे. आणि Adani Group हे आता सगळ्यात मोठा विषय आहे आणि भारतातील किंवा कोणत्याही भारतीय उद्योगपतीचं हे पहिलंच नाव आहे जे या जाळ्यामध्ये अडकलेलं आहे. थोडक्यात FCPA हा अमेरिकेचा असा कायदा आहे जो फक्त त्यांच्या देशापुरता मर्यादित नाही, तर संपूर्ण जगामध्ये अमेरिकन हितसंबंध कुठेही धोक्यात जर का आले तर त्या देशातील कंपन्यांवरती ते कार्यवाही करू शकतात. कदाचित यामुळेच गौतम अदानी यांनी नुकताच Adani Ports and Special Economic Zones या आपल्या कंपनीच्या अध्यक्षपदावरून राजीनामा दिलेला आहे. पण अदानी यांनी अधिकृत निवेदनात म्हटलेलं आहे की कॉर्पोरेट गव्हर्नन्ससाठी आम्ही कटिबद्ध आहोत, आम्ही वचनबद्ध आहोत आणि म्हणून मी अध्यक्षपद सोडत आहे. आता याच्यामध्ये कितपत तथ्य आहे हे आपण सगळेजण जाणतो. आता या राजीनाम्यामुळं अदानी हे अमेरिकेच्या थेट चौकशीच्या रडारवरून बाजूला झालेले आहेत आणि त्यामुळे कंपनीला होणाऱ्या इतर व्यावसायिक अडचणी कमी होतील असा एक अंदाज लावला जातोय. याच विषयातील अजून एक बाजू अशी आहे की भारत सरकारनं 2013मध्ये कंपनीज ॲक्ट 2013 लागू केलेला होता, जो देशातील सर्व कंपन्यांसाठी कायदेशीर आणि ॲडमिनिस्ट्रेटिव्ह चौकट ठरवतो. या कायद्यानुसार कंपन्यांसाठी काही गोष्टी आवश्यक आहेत, जसं की प्रमुख कायदेशीर जबाबदाऱ्या, याच्यानुसार सत्य आणि पारदर्शक माहिती देणं म्हणजे डिस्क्लोजर ऑब्लिगेशन्स त्यांना आहेत. कंपनीच्या आर्थिक व्यवहारांमध्ये कोणतेही फसवेगिरीचे व्यवहार किंवा लफवाछपी जर का आढळली तर जबाबदार पदाधिकाऱ्यांवरती कारवाई होऊ शकते. डायरेक्टर्स रेस्पॉन्सिबिलिटी याच्या अंतर्गत कंपनीचे अध्यक्ष किंवा संचालक, चेअरमन किंवा डायरेक्टर म्हणून काम करणाऱ्या व्यक्तीवर कायद्याने विशेष जबाबदारी असतात. जर कंपनीमध्ये भ्रष्टाचार, गैरव्यवहार किंवा विदेशी कायद्यानुसार काही जर का आरोप झाले तर या पदावर माणूस जो आहे त्याला जबाबदार धरलं जाऊ शकतं. आता जरी भारतामध्ये व्यवहार झाले असले तरी सुद्धा कंपनीने विदेशी गुंतवणूकदार किंवा विदेशी नियमांचं उल्लंघन केलं तर त्या देशाचे कायदे लागू होऊ शकतात, जसं की अमेरिकेचा FCPA हा कायदा.
या अशा परिस्थितीमध्ये खूप साऱ्या कंपन्या लीडरशिप रिस्ट्रक्चरिंग म्हणजे नेतृत्व बदलाचा स्ट्रॅटेजिक निर्णय घेत असतात, जो आता अदानी समूहानं घेतलेला आहे असं सांगितलं जातं. आता या एकूणच परिस्थितीमध्ये या कायद्यानुसार जर एका कंपनीविरोधात चौकशी सुरू असेल तर मुख्य नेतृत्व बाजूला होतं, त्याच्यामुळं कंपनीची इमेज जी आहे ती वाचते. एक नवीन व्यक्ती किंवा नवीन नेतृत्व जर का आलं त्या ठिकाणी तर गुंतवणूकदारांचा विश्वास जो आहे तो परत येऊ शकतो. अध्यक्ष किंवा संचालक पद सोडल्यास व्यक्तिशः कारवाईची शक्यता कमी होते आणि याद्वारे कंपनी गुंतवणूकदार आणि सरकारसमोर एक सकारात्मक संदेश असा देते की आम्ही तुम्हाला कोऑपरेट करण्यासाठी तयार आहोत आणि आम्ही कंपनी म्हणून जबाबदार आणि कायद्याचं पालन करणारे आहोत. आता अदानी यांनी जरी पायउतार होण्याचा निर्णय घेतलेला असला तरी सुद्धा तज्ज्ञांच्या मते अदानी यांनी खूप ही उशिरा केलेली कृती आहे. अमेरिकेच्या न्याय विभागाने 2023-24 मध्येच त्यांच्यावरील आरोपांची चौकशी सुरू केलेली होती. खरं तर त्यांनी त्याच वेळेस अशी काहीतरी कृती करणं अपेक्षित होतं. आरोप झाल्यानंतर तात्काळ जर का त्यांनी हे पद सोडलं असतं तर कदाचित आजची वेळ आली नसती आणि कंपनीने केवळ वेळ काढला म्हणून त्यांच्यावरती ही वेळ आलेली आहे. अशाच पद्धतीने 2023मध्ये सुद्धा हिंडनबर्ग रिसर्चने अदानी समूहावरती आरोप केलेले होते. फसवणूक, मार्केट मॅन्युप्युलेशन, कर्ज लपवण्याचे ते आरोप होते. त्यावेळेसुद्धा अदानी यांनी वेळ काढलेला होता. त्यावेळेस नेतृत्व बदल किंवा कंपनीमध्ये सुधारणा केलेल्या नव्हत्या आणि त्याच्यामुळे आरोपानंतर शेअर बाजारात मोठी घसरण झालेली होती. पण अदानी, सेबी, भारत सरकार कोणीही प्रभावी निर्णय घेतला नव्हता हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. एक गोष्ट लक्षात घ्या की आत्ता दिलेला जो त्यांचा राजीनामा आहे तो रिॲक्टिव्ह आहे, प्रोॲक्टिव्ह राजीनामा देणं अपेक्षित होतं. अदानी यांचा राजीनामा हा अमेरिकेने चौकशी सुरू केल्यानंतर आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरती मीडियामध्ये त्यांचं आणि भारताचं नाव बदनाम झाल्यानंतर केलेलं आहे. त्याच्यामुळे अनेकांना वाटतं की जरी त्यांनी कंपनीच्या इमेजला वाचवण्यासाठी हा निर्णय घेतलेला असला तरीसुद्धा अदानी या त्यांच्या नावाच्या विश्वासार्हतेला खूप आधीच धक्का बसलेला आहे. भारतातील राजकीय पक्ष विशेषतः राहुल गांधी हे अदानी आणि केंद्र सरकारमधील संबंधांवरती नेहमीच टीका करताना दिसतात. आता अमेरिकेच्या या नवीन आरोपामुळे या टीकेला आणखी धार मिळणार आहे. म्हणूनच अदानी यांनी दबावातून हे पाऊल उचललेलं आहे असं अनेकांना वाटतं. गौतम अदानी यांचा राजीनामा ही मोठी बातमी असली तरीसुद्धा या बातमीकडे फक्त गौतम अदानी यांचा निर्णय म्हणून पाहणं चुकीचं ठरेल. हा एकूणच विषय भारताच्या कॉर्पोरेट गव्हर्नन्समधील बदलांची गरज अधोरेखित करणार आहे. आंतरराष्ट्रीय कायदे आणि पारदर्शकता यांचा विचार करून कंपन्यांनी प्रोॲक्टिव्ह आणि जबाबदारीनं निर्णय घेणं गरजेचं आहे, जे आपल्या इथं होताना दिसत नाही. जगातील चौथी मोठी अर्थव्यवस्था आणि सर्वात वेगाने वाढणारी अर्थव्यवस्था याला कुठेही डाग लागणार नाही याची काळजी घेणं हे जसं प्रत्येक सामान्य भारतीय नागरिकाचं कर्तव्य आहे तसंच ते या उद्योगपतींचं सुद्धा आहे. नाहीतर भरपूर वेळा जबाबदाऱ्या ज्या आहेत ह्या सगळ्या फक्त सामान्य नागरिकांवरती ढकलल्या जातात, बाकीचे मात्र निवांत राहतात.
उशिरा उचललेलं पाऊल जे आहे अदानी यांचं, हे एक वेळ त्यांची इमेज वाचवू शकतं, पण योग्य वेळी जर का त्यांनी निर्णय घेतला असता तर ते विश्वाससुद्धा वाचवू शकले असते, हे समजून घेणं गरजेचं आहे, विशेषतः भारतातील कॉर्पोरेट कंपन्यांनी. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल, खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांची व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा तेवढं विसरू नका. धन्यवाद.